नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये वास्तुशास्त्रानुसार घड्याळ कोणत्या दिशेला असावे त्याबद्दलची थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला वास्तुशास्त्रावरती विश्वास असेल तर आजचा व्हिडिओ सर्वांसाठीच खूप महत्त्वाचा होणार आहे. कारण मित्रांनो, आपल्या घराची जर वास्तू व्यवस्थित असेल तर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि घरामध्ये सतत एक सकारात्मक ऊर्जा राहत असते. आजच्या व्हिडिओमध्ये वास्तुशास्त्रानुसार घड्याळ कोणत्या दिशेला असावे त्याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण आपल्या चॅनलवरती वास्तुशास्त्राविषयी सर्व माहिती मिळते, कन्स्ट्रक्शनविषयी सर्व माहिती मिळते, त्यामुळे सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार घड्याळ लावण्याची योग्य दिशा म्हणजे पूर्व दिशा आणि उत्तर दिशा. या ठिकाणी तुम्ही घड्याळ कुठेही लावू शकता, फक्त दरवाजाच्या वर तुम्ही घड्याळ लावू नका. पूर्व दिशा आणि उत्तरच्या दिशेला तुम्ही घड्याळ लावू शकता. पूर्व आणि उत्तरच्या मध्यस्थाना म्हणजे ईशान्य कोणमध्ये सुद्धा तुम्ही घड्याळ लावू शकता. जर तुम्हाला पूर्वेच्या दिशा आणि उत्तरच्या दिशेला जर जागा नसेल घड्याळ लावण्यासाठी तर तुम्ही पश्चिमच्या दिशेला सुद्धा लावू शकता, पण दक्षिणच्या दिशेला मित्रांनो घड्याळ कधीही लावू नका. तुम्हाला जर वास्तुशास्त्रावरती विश्वास असेल तर आजचा व्हिडिओ सर्वांसाठीच खूप महत्त्वाचा होणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.